श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात नांदेड जिल्ह्याचं वार्तापत्र.
लोकसभा निवडणुकीत नांदेड मतदारसंघात काँग्रेसचे वसंतराव चव्हाण विजयी. नांदेड जिल्ह्यात 8,50,000 हेक्टर क्षेत्रावर खरीप लागवडीची लगबग आणि नांदेड पंचायत समितीला ISO मानांकन.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर अनुराग पोळे यांनी पाठवलेली ही माहिती.
नांदेड लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचे वसंतराव चव्हाण यांनी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार प्रतापराव पाटील चिखलीकर यांचा पराभव केला. वसंतराव चव्हाण यांना 5,28,894 मतं मिळाली, तर चिखलीकर यांना 4,69,452 मतं मिळाली. तिसऱ्या क्रमांकावरील उमेदवार वंचित बहुजन आघाडीचे अविनाश भोसीकर यांना 92,512 मतं मिळाली. नांदेड जिल्ह्यात आता 8,50,000 हेक्टर क्षेत्राहून अधिक क्षेत्रावर खरीप लागवडीची लगबग सुरू झाली आहे. शेतकऱ्यांनी 100 मिलीमीटर पाऊस झाल्यानंतरच पेरणी करावी असं आवाहन कृषी विभागानं केलं आहे. जिल्ह्यात जवळपास 7,74,500 हेक्टर क्षेत्रावर खरीपाची लागवड अपेक्षित आहे. जिल्हास्तरावर बोगस बियाणे विक्री रोखण्यासाठी एक भरारी पथक तसंच तालुका स्तरावर 16 भरारी पथकांची स्थापना करण्यात आली आहे. बाजारात जर बियाणे, खते आणि कीटकनाशकांची बोगस किंवा अनधिकृत विक्री तसंच साठा केल्याचं आढळल्यास कारवाई करण्यात येईल, असे निर्देश जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी दिले आहेत. बोंडअळीपासून संरक्षित असलेल्या आणि कृषी विभागानं शिफारस केलेल्या तसंच कमी कालावधीत परिपक्व होणाऱ्या बीटी कापूस वाणांची लागवड करण्याचं आवाहन जिल्हा कृषी अधीक्षकांनी केलं आहे. पेरणी करतानाच आपल्या कपाशीवर बोंडअळी येणार नाही याची काळजी शेतकऱ्यांनी घ्यावी, असंही त्यांनी सूचित केलं आहे. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या प्रवेश प्रक्रियांना 1 जूनपासून सुरुवात झाली. यावर्षी पारंपरिक अभ्यासक्रमासोबतच रोजगाराभिमुख असे नवे अभ्यासक्रम सुरू करण्यात येणार असल्याची माहिती कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर यांनी दिली. विशेष म्हणजे अभ्यासक्रम वेगवेगळ्या उद्योग कंपन्यांशी सामंजस्य करार करून राबवले जाणार असल्याचं त्यांनी सांगितलं. नांदेड पंचायत समितीला ISO मानांकन प्राप्त झालं आहे. हे मानांकन मिळवणारी ही जिल्ह्यातली पहिलीच पंचायत समिती आहे. नांदेड पंचायत समितीनं केंद्र तसंच राज्य शासनाच्या महत्त्वाच्या उपक्रमात प्रभावी अंमलबजावणी, परिणामकारक पर्यवेक्षण, लाभार्थ्यांना तत्पर सेवा, झिरो पेंडन्सी अशा विविध बाबींवर विशेष लक्ष केंद्रित केलं आहे. कामाचं नियोजन, वेळेचं व्यवस्थापन यासह दस्तऐवजांचं वर्गीकरण अशा सर्व बाबींच्या माध्यमातून नांदेड पंचायत समितीनं हे मानांकन मिळवलं आहे. नांदेड जिल्ह्याचा इयत्ता दहावीचा निकाल 93.99% लागला आहे. जिल्ह्यात 45,069 विद्यार्थ्यांनी दहावीची परीक्षा दिली होती. त्यातील 42,362 विद्यार्थी उत्तीर्ण झाले. यामध्ये मुलींचा निकाल 96% तर मुलांचा निकाल 92% लागला आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये पाणी टंचाई निवारण्यासाठी युद्धपातळीवर प्रयत्न सुरू असून अनेक गावांना पिण्याची पाणी टंचाई जाणवणार नाही यासाठी आवश्यक सोयीसुविधा करण्यात आल्या आहेत. जिल्हाधिकाऱ्यांनी प्रत्येक उपविभागीय अधिकाऱ्यांना यासंदर्भात अधिकार दिले असून कुठेही टंचाई असेल तर नागरिकांनी थेट संपर्क साधण्याचं आवाहन जिल्हा प्रशासनानं केलं आहे.
डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयात बधिरीकरणशास्त्र विभागास 8 नवीन अत्याधुनिक ॲनेस्थेशिया वर्कस्टेशन रुग्णसेवेसाठी प्राप्त झाले आहेत. या मशीनचं उद्घाटन आणि हस्तांतरण महाविद्यालय आणि रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सुधीर देशमुख यांच्या हस्ते झालं. नांदेड महानगरपालिकेमार्फत होणाऱ्या मान्सूनपूर्व नालेसफाईची कामं अंतिम टप्प्यात आली आहेत. महापालिका आयुक्त डॉक्टर महेशकुमार डोईफोडे यांनी पावसाळ्यापूर्व कामांचा आढावा घेताना कामाची गती वाढवण्यासाठी प्रत्येक क्षेत्रीय कार्यालयांना स्वतंत्र मशिनरी उपलब्ध करून दिली आहे. नालेसफाई संदर्भात नागरिकांना तक्रार अथवा सूचना करता यावी यासाठी महानगरपालिकेमार्फत टोल फ्री क्रमांक सुरू करण्यात आला आहे. वैद्यकीय प्रवेशासाठी घेण्यात येणारी नीट परीक्षा देशपातळीवर पुन्हा एकदा नव्यानं घ्यावी, सर्वोच्च न्यायालयाच्या देखरेखीखाली एसआयटीचं गठन करून सदरील परीक्षेतील घोटाळ्याची चौकशी करावी, नीट परीक्षा सीबीएसईच्या माध्यमातून पुन्हा घ्यावी या मागणीसाठी नांदेडमध्ये जिल्हा युवक काँग्रेसच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला. वारंवार गुन्हे करणारे सराईत गुन्हेगार, लपून छपून अवैध धंदे करणाऱ्यांविरुद्ध प्रतिबंधात्मक कारवाई अंतर्गत 70 जणांना जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आलं आहे. संघटित गुन्हेगारी प्रतिबंधात्मक कायदा अर्थात एमपीडीए अंतर्गत 14 आरोपींना तुरुंगात स्थानबद्ध करण्यात आलं आहे. जिल्ह्यात एमपीडीए अंतर्गत 30 प्रस्ताव तर हद्दपारीचे 179 प्रस्ताव पाठवण्यात आले होते. त्यातून ही कारवाई करण्यात आली. नांदेड शहरानजीक वाडीबुद्रुक गावात गेल्या महिन्यात एका नाल्याजवळ बंदुकीच्या तब्बल 437 गोळ्या सापडल्या. पोलीस मुख्यालयातल्या शस्त्रागार शाखेतील तज्ज्ञांच्या मदतीनं ही काडतुसं तपासण्यात आली. ही काडतुसं 46 वर्षांपूर्वी 1978 मध्ये तयार झालेली असून ती सर्व निकामी झाल्याची माहिती पोलिसांनी दिली. शिवराज्याभिषेक दिन जिल्ह्यात विविध कार्यक्रमांनी साजरा झाला. जिल्हा परिषदेच्या वतीनं भगव्या ध्वजासह स्वराज्य गुढी उभारण्यात आली होती. मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल यांनी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं.
नांदेड जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते अनुराग पोवळे. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.